सादर दिवसभरात एक
आणि आपण आता थेट जाणार आहोत.
आत्ता केंद्र सरकारने काल फायनान्स मिनिस्टरच्या धोरणामध्ये काही सवलती दिलेल्या आहेत, त्या अधिक कशा देता येतील आणि त्या.
नोबल प्रोफेशन म्हणून आपण डॉक्टरच्याकडे पाहतो आणि म्हणून माझ्या सर्व डॉक्टर्सला अतिशय मनपूर्वक,
काय आहे, काय आताची परिस्थिती आहे यावर ते संवाद साधतायत. आपल्याला माहिती आहे आता फेसबुक पेजद्वारे किंवा ऑनलाईनच हा संवाद साधला जातोय. गर्दी, पत्रकार परिषदेला सुद्धा होणारी गर्दी टाळण्यासाठी हा पर्याय आता मंत्र्यांनी देखील स्वीकारल्याचं बघतोय. काही वेळापूर्वी शरद पवारांनी देखील फेसबुक पेजवरूनच संपर्क साधला आणि आरोग्यमंत्री डॉक्टर rajesh tope आता सध्या हा संवाद साधतायत. काय नेमकी परिस्थिती आहे ते आता सांगतायत, कारण राज्यातल्या कोरोनाग्रस्तांच्या संख्येमध्ये सुद्धा वाढ होताना दिसतेय.
त्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण जर अशा असंवेदनशीलता दाखवली आणि आपण जर आपल्या असलेल्या जबाबदारीमध्ये तत्परता नाही दाखवली तर मग आपण सामान्य जनतेने जायचं कोणाकडे? त्यामुळे भीतीदायक असा कुठलाही विषय नाही. पोलिसांची तुम्हाला डॉक्टर्स मंडळीला मला सांगायचं की अजिबात भीती बाळगायची गरज नाही, कारण पोलीसचे जे डी जी होते ते आमच्या बैठकीला होते, सर्व एस पीज आमच्या सगळ्या बैठकीला व्ही सीवर होते. सर्वांना सूचित केलेलं आहे की ज्या काही तुमचे डॉक्टर्स, हॉस्पिटल्स, मेडिसिन क्लिनिक्स वगैरे सगळे सगळे सुरू राहतील आणि तुम्हाला कुणालाही काही त्रास होणार नाही. कुणालाही त्यामध्ये आपले आपले ओळखपत्र असतात, आपण दाखवावं, आपण सगळं कर हे करावं आणि थोडी डेअरिंगनी माझी इच्छा आहे की आपण चालू ठेवावं, कारण कुठल्याही परिस्थितीत आजार हा कोविडचा एक मिनटं बाजूला ठेवा, पण बाकी रुटीनमध्ये खूप मोठ्या पद्धतीनं आजार आहेतच आणि ज्यासाठी आपल्या सर्वांची गरज आहे. आणि त्या माध्यमातून माझी आपल्याला पुन्हा विनंती राहील की आपण कुठल्याही परिस्थितीत सुरू ठेवावं, कारण मला जे समजतं ओ पी डीज बंद आहेत, मला जे समजतं इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेस बंद आहेत. आता कुणाला डिलिव्हरीची केस आहे, लहान मुलांच्या आजाराची केस आहे, अन्य काही तातडीच्या हार्टच्या संदर्भातले काही केसेस आहेत, कोणाला हार्ट अटॅक आलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला जर पटकन त्याला जो काही उपचार होण्याची गरज आहे ते जर झालं नाही तर मग त्यांनी जायचं कोणाकडे? त्यामुळे पुन्हा माझी आपल्याला सर्वांना विनंती की सर्व राज्यभरातील डॉक्टर्सनी आपले हॉस्पिटल्स आणि आपल्या छोट्या क्लिनिक्स ज्या मोहल्ल्यामध्ये असतात त्यासुद्धा सुरू ठेवाव्यात आणि लोकांना उपचार देत राहावं, असं माझं आपल्या सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती आहे. त्याचबरोबर मी आणखीन एक आव्हान केलं होतं आरोग्यमंत्री म्हणून की आपली जी काही एक राज्याची ब्लड बँक आहे त्याचे जे प्रमुख आहेत थोरात नावाचे, त्यांनी मला आवर्जून सांगतायत की आपल्याजवळ सात ते आठ दिवसाचं ब्लड शिल्लक आहे, त्यामुळे छोट्या स्तरावर आजच्या आपली जी काही संचारबंदी आहे त्याचा भंग न होता, परंतु वेळेची काळाची गरज लक्षात घेता, कारण ब्लडच्याबद्दलची दोन माहिती मी सर्वांना देईन. एक, ब्लडची जागा कुणालाच घेता येत नाही, म्हणजे ब्लडला दुसरा पर्याय नाही.
की ब्लडची जागा कोणाला घेऊन त्याच्याऐवजी काही करता येईल, होऊ शकत नाही. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय जो लक्षात घेतला की ब्लड हे काही फार लांब साठवणूक करण्याचा विषय नाही आहे, खूप जास्त वेळ साठवणूक करण्याचा विषय नाही, त्याला शेल्फ लाईफ पस्तीस दिवस आहे. त्यामुळे खूप मागे साठवून ठेवून आपल्याला त्याचा वापर आता करता येईल अशातला भाग नसतो आणि म्हणून त्याचं ब्लड.